स्वागत करा सर्वांनी सर्वांनी टॉर्च लावा सर्वांनी अजून सगळ्यांचे मोबाईल आलेले नाहीत सर्वांनी सर्वांनी टॉर्च लावा साहेबांचं जल्लोषात स्वागत करू महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक हे एका साहसा दिवसा आहे आणि या निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघातून आपलं नेतृत्व करण्याची जबाबदारी जीवनात निकाल यांच्या सफाई ही विनंती करण्याच्यासाठी आम्ही सगळेजण आज या ठिकाणी अपस्थित आहोत व्यासीच्या असलेले सगळे सहकारी आणि उपस्थित बंद बघितलेले मध्यंतरी मी आपल्या सगळ्यांच्याकडे घेऊन गेलो गेल्या अनेक वर्षाचा आंबेगावचा माझा संबंध आहे आंबेगाव तालुक्याचा गेली पंचावन्न साठ वर्ष या तालुक्याच्या जनतेची नेतृत्वाची माझे अत्यंत फेमास हे संबंध आहे आमचे सरकारी कलासासाठी दत्तुशेष वळसे यांनी मला नेहमी साथ दिली इथल्या राजकारणाच नव्हे महाराष्ट्राच्या विधानसभेशी गेल्याच्या नंतर तेही माझ्यावर आमदार होते महाराष्ट्राच्या विधानसभेत कधी माझ्याबद्दलचा काही प्रश्न हा उपस्थित झाला ते वैसे भाषी स्वार असायचे माझ्या स्वथीशी राहायचे आणि त्यामुळे एक फटाचा स्वतंत्र संबंध होता नंतरच्या काळामध्ये त्यांनी नियोजकीला उभं न राहण्याची भूमिका घेतली आणि मला सांगितलं 私たさは私たちは私たちは私たちは私たちは私たちや私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちはは私たちは私たちは私たちは私たちは私たちは私たちはちは私たちは विरोधी पक्षाचा नेता झाला मंचाचा दर्जा आम्हाला होता आणि माझ्याबरोबर काम करण्याच्यासाठी दोन तीन लोकांची आवश्यकता होती ती आवश्यकता पुरी करण्याच्यासाठी मी निवड केली नेहमी पास त्या माझ्यावर काम करायला लागले कसं काम करायचं सरकार कसं चालतं विधानसभा कशी चालते या सगळ्याच्या समजींचा अभ्यास माझ्यावर राहून ते करायला लागले त्याचे दिवास जसे दास होते तसं त्यांना मी प्रोत्साहन देत होतो

आपल्या मित्राचा मुलगा आज विधानसभेमध्ये आला आपल्या वेळ लागला याचं एक मानसिक समाधान मला आमच्या सरकारला मिळत होत दिवस जात होते मंत्रिमंडळाची नियुक्ती करायचं सर माझ्या शब्दाला किंमत होती मी सांगितलं काय लोकांची यादी दिली आणि त्या यादीवर पहिले नाव जीव पैसे ते मंत्री झाले राज्यमंत्री का मंत्री माझ्या लक्षात जाईल मंत्री झाले अभ्यासी काही ना काही ते काम महाराष्ट्राचं आणि ते करत असताना तुमच्या तालुक्याच पुढे दिल्याचं त्याला कसे देण्याच्या उद्याची भूमिका या नव्या करून होईल दिवस गेले संधी दिली कधी राज्यमंत्री कधी मंत्री कधी विधानसभेचे अध्यक्ष जे जेणे देणं शक्य असेल ते दिवस मध्यमश्री काही फस नाही आणि ते फसणे इच्छे नव्हते देश देशभर इच्छे होते ཁྱི ཕྱད ཁྱི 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 चारशे खासदार निवडून द्या ही विनंती देशाच्या जनतेला केली खरं एवढ्या खासदारांची गरज आहे तीनशे तीनशे खासदार निवडून आले तर देश चालूला काय अडचण येते पण हे चारशेची मागणी का केली याची शंका आम्हाला लोकांच्या म्हणत आहे आमच्या लक्षात यायला नाही काही काही कारण देशाचे अन्य भाषाचे नेते आम्ही एकत्र बसलो सोनिया गांधी होते राहुल गांधी होते दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल होते तामिळनाडूचे मुख्यमंत्री होते बिहारचे मुख्यमंत्री होते कर्नाटकचे मुख्यमंत्री होते आणि काही पक्षांचे नेते कम्युनिस्ट पार्टी असेल ज्यावेळेस शिवसीएम असेल सी सी आय असेल समाजवादी पार्टी असेल राष्ट्रवादी काँग्रेस असेल या सगळ्यांच्या सरकारने आम्ही घेऊन एकत्र बसलो आणि विचार हा केला की चारशे खासदारांची मागणी यथाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला जी घटना दिली त्या घटनेमध्ये खेलवाड केलं करणं वदल करणं हा जाऊ याचा माग असण्याची शक्यता आहे आणि म्हणून आम्ही ठरवलं की देशाच्या काना कपात जाऊ लोकांना उत्सुस्ते सांगू आणि निवडणुकीमध्ये काय वाचिष्य झालं तर चार शेजार द्यायच्या नाहीत ही भूमिका बांधायचं ठरवलं आणि ते काम आम्ही लोकांनी केलं मला तुम्हाला लोकांना धन्यवाद देते

सुधार करण्याचा जो दाव होता तो हन करण्याच्यासाठी तुम्ही लोकांनी सुद्धा मदत केली झाली झाले मोदी साहेबांना घटनेवर धक्का देता आला नाही पण त्यांची इच्छा समजे नाही असा पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक आली आज हेच लोक पुन्हा सांगायला आले स्वसा आमच्या हातात आम्ही महाराष्ट्रासाठी हे करणार महाराष्ट्राच्या महिलांच्यासाठी आम्ही काही निर्णय घेणार आहोत त्यांनीही केलं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या सरकारने या राज्याच्या जेवढ्या महिला आहेत भगिनी आहेत त्या आमच्या सगळ्या भगिनींना आम्ही काही ना काही आर्थिक मदत करून स्वतःच्या फायदा वेगळं आलं आणि त्यासाठी एकशे पंधरा ऐंशी रक्कम त्यांना द्यायचा निर्णय त्यांनी घेतला आमच्या त्याला विरोध होता पंधराशे दुसरे होते आज वडिणींना पंधराशे रुपयाची द्याल एका आणि दुसऱ्या बाजूने या महाराष्ट्रामध्ये दररोज कुठे ना कुठल्या वगिंचा अत्याचार झाला ही बातमी ऐकायला मिळते आपण वाढीच ठाणे जिल्ह्यामध्ये एका गावामध्ये शाळेमध्ये शिक्षणाला जो लहान मुलींचा अत्याचार झाले हे अत्याचार करणारे मोठे लोक होते नंतर त्यांना फक्त गेलं आज आपण बघतो या महाराष्ट्रामध्ये असले प्रसिद्ध झाले महाराष्ट्रामध्ये सहा महिन्यामध्ये जवळपास चौदाशे मुली गायब झाले त्यांचा शोध लागत होता ही स्थिती अनेक केसे अशा निघाल्या की त्यांचे अत्याचार केले गेले एका बाजूला माझी बहीण म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूने तिथे अत्याचार होत आहे ते उद्याने बघत राहायचं ही वहिनीची उद्धव असत आहे अया वहिनींचा हा सन्मान आहे या पद्धतीची वागणूक आज वहिनीला देण्याची भूमिका जे खर्च करतायत तेच वर्षाच्या साठी तुमच्या दौऱ्यात येत आहेत जे आमच्या वहिणींची अभिव समजावू शकत नाहीत त्यांचं रक्षण करू शकत नाही त्यांना वर्षाचा आम्ही

आणि तसंच महाराष्ट्रात कुठेही महिला आणि मुली एस टीचा प्रवास करत असतील तर त्यांना एस टीला पैसे द्यायची गरज नाही त्यांचा प्रवास हा मग महिला जशा महत्वाच्या तसा शेतकरी महत्वाच्या अनेकच्या काळामध्ये शेतकऱ्यांची आत्महत्या हा प्रश्न गंभीर व्हायला लागला अनेक ठिकाणी मी बघतो पैसे वसुलीचा जागा झाला माणसं श्वासून जातात आणि कचवस्था करतात महाराष्ट्रामध्ये अनेकच्या काळात शेकड लोकांनी आस्वस्था केली ते सगळे शेतकरी होते आणि चौकशी केली का असं करतं देवसाने एका शेतकऱ्याला असतात आत्महत्या केली मी स्वतःच्या गावी गेलो आत्महत्या त्यांनी केली त्याच्या घरच्या नाव मिळत त्याची होती माऊ झसा धसा दरत होती मी तिला विचारलं तिच्या दौऱ्याने आत्महत्या का केली ती सांगितलं कापसाचं फीट घेतलं होतं त्यासाठी औषधं やさしい society だけであり。そんなサイトフィーカーで、アテ、ね、ンシダリー、フィ,フィーでうんげな。実際は、ランケンフェシーでね、サーカラーでフェシーでね、フラーカーでね、リビアなりや、フラーカフェラスをフィークでね、アアアフ,フィークさんなり、 आणि त्याच्यानंतर आल्या नावाचा रोग पडला सगळं फीक उद्योग झालं ठीक गेलं पण कर्ज गेलं नाही ठीक गेलं सोसायटीचं देणं गेलं नाही हे सगळं होतं त्या ग्रसाच्या धोक्यात वसुली सुरू झाली बँकेचे लोक आले खाजगी संसार सावकार दौऱ्यात आला घराची कुंडी काढली अभिनषा ह्यांच्या नावा लागलं Sabahleyin sadece hakkında güzel bir şey var da öyle. 20 kere dikildi. Ani gaza gaza fayda, ani Kaç zaman çıktı çünkü? Nisan başı akşam fayda di, benim fiyat geldi. Ani Rusya'yı denesi çıkacak diye, diye कोत्यादी लोकांची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला दोन वर्ष अन्न देण्याचा काम हा आमचा राजा करतो तुम्ही शेतकरी करतात आणि त्याला संकट आल्याच्या नंतर मदत होते मोदी साहेबांच्या राजौरीमध्ये मध्यंतरी सोळा उद्योग होतींचा कडे चौदा का पंधरा हजार कोटीची थकबाकी होती त्यांची थकबाकी या सरकारने माफ केली चौदा आणि पंधरा हजार कोटीची रक्कम जो थकवतो त्याची चिंता या सरकारला आहे पण काळ्याची इमान राखून कस शकतो अन्नाचा प्रश्न त्या शेतकऱ्याच्या संबंधी या सरकारला चिंता वाचत आणि म्हणून असा काहीतरी निकाल घेतला पाहिजे आम्ही असं ठरवू आहे की शेतकऱ्यांना तीन लाख रुपयापर्यंत कर्ज वाफी करायची माझ्याकडे देशाचं घर खात कृषी खातं होतं कृषी खातं होतं तेव्हा अशा आत्मस्थ्या झाल्या की देशाच्या शेतकऱ्यांचं एकाहत्तर हजार कोटीचं क कर्ज एका रकमेनं एका हुकमानं माफ करून टाकलेलं होतं आज सत्ता आमच्या हातात आहे पण ज्या दिवशी तुम्ही सत्ता द्याल त्या दिवशी हे तीन लाखापर्यंत कर्ज माफ होईल पण एवढंच नाही नियमित जो कर्ज व्हायचं त्याच्यासाठी पन्नास हजार रुपयाची वजन ही त्या ठिकाणी दिली जाईल मग असे मी सांगितलं की विद्यार्थ्यांच्यावर कॉलेजेस काढले इथं कॉलेज काढल्या आम्ही लोकांनी काढल्या शिक्षण संस्थेचं काढलं त्या कॉलेजचा अध्यक्ष मी आहे संस्थेचा विश्वविद्यार्थ्यांची सोय केली आणि आम्हाला हे दिसायला लागलं मुलं शिकली फिरवतात आनंद पण त्या नोकरी मिळते गावांचा दाद करून नोकरीचा फटका नाही निवास यायला लागली आणि त्याचा मार्ग करायला पाहिजे आणि त्यासाठी आम्ही असा निर्णय घेऊ इच्छितो मुलं तुम्ही सत्ता दिली तर असतात जी तरुण मुलं बेकार आहेत त्यांना महिन्याला चार हजार रुपयाची मदत ही सध्या द्यायची आणि स्वतःचा धंदा करण्यासाठी त्याला कर्ज द्यायचं आणि स्वतःच्या पायावर ही तरुण फ्री उभी करायची या संबंधीचं काम आम्ही करू इच्छितो घरामध्ये वडील जाही आजारी होतं अलीकडे आजारी फाडल्याच्या नंतर मग त्या हॉस्पिटल बंद जातो वी होतो पण हॉस्पिटलचं व्ही आल्याच्या नंतर पुन्हा त्याचा आजार व्हायचा आणि म्हणून आम्ही निकाल घेतला पंचवीस लाख रुपयापर्यंत प्रत्येक माणसाचा आरोग्याचा विमा उसळायचा म्हणजे त्याला औषधाचा खर्च येणार आहे आणि जे काय औषधं राखील ती त्यांना मोफत द्यायची हा निर्णय आम्ही घेऊ इच्छितो असे एक दोन तीन चार सात सहा हे निर्णय आम्ही लोक एकत्र करून घेऊ शकतो आणि हे निर्णय घेण्याच्यासाठी मी एकटा नाही आहे त्याच्यामध्ये मगाशी सांगितलं सोनिया गांधी असतील त्यांचे चिरंजीव असतील अनेक राज्याचे मुख्यमंत्री असतील आम्ही सगळे एकत्र येऊ आणि एकत्र येऊन हे नवीन कायदे नवीन धोरणं या देशामध्ये करू महाराष्ट्रामध्ये करू किंवा लोकांचे प्रश्न हे सोडवण्याच्यासाठी जे जे काही करता येईल आणि ती कायद्याची भूमिका आमच्या सगळ्यांची माझी अपेक्षा होती जनतेच्यासाठी हा कार्यक्रम राबवायचा आणि त्यासाठी ज्यांना मी सदत केली ज्यांना मी शक्ती दिली जनाने अधिकार दिला ज्यांच्यानी सन्मान केला त्यांच्याकडून मला काही नको या लोकांच्यासाठी त्यांनी आम्ही कार्यक्रम राबवला पाहिजे पण ते घडले नाही आज लोक त्यांचा नाराजी त्यांनी आम्हा लोकांचा शब्द पाळला नाही हा लोकांना आवडलेला नाही आम्हा लोकांची साथ सोडली भरते शहर गेले मंत्रिमंडळामध्ये असते हे लोकांना आवडलेलं आहे आता हे लोक सांगत असतात खोच सांगतात लोकांना काय सांगतात आमचे आणि फवारसाहेबचे समान अतिशय गौर आहे ही गोष्ट अजिबात केली जनतेला ते सांगतात माझी माझी बायको माझी बायको वर्षातलं एकदा भीमाशंकराच्या दर्शनाला येते आणि हुलीच्या काळामध्ये दत्तूटी धोते त्यावेळेला ते तिच्यावर नेहमी जायचे आता हा उद्योग ज्या दिवशी त्यांनी केला आम्हा लोकांची साथ सोडली चुकीच्या लोकांच्यावर गेली त्याच्यानंतर माझी बायको फरवा गेली मला माहीत नव्हतं आल्या मी चकूच केली तुम्ही जाऊन आलो म्हणजे हो तुमची व्यवस्था नेहमी सारखी नाही म्हणून नेहमी सारखी नाही म्हणजे मला काही कळलं नाही ज्यांनी तुम्हाला सोडलं त्यांच्या दारात आम्ही गेलो नाही आम्ही डायरेक्ट नेहमी शंकरच्या दार तेच त्यांनी सांगितलं ते सांगतात देवी सांगतात निवडणूक आल्या पवारसाहेबांची माझ्याबद्दल काही बोललं नाही काय बोलायचं त्यांनी बोलायला काय ठेवलं काही ठेवलं नाही त्यांनी एकच गोष्ट ठेवली त्यांनी एकच गोष्ट ठेवली त्यांनी गद्दारी केली आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते तीनशे पन्नास वर्षाच्या होवी साडेतीनशे वर्षाच्या होवी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजी संभाजीराजांची गणौजी शेत गद्दारी केली ती महाराष्ट्र विसरलेला नाही गणजीला ना आता सुट्टी नाही ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही आता एकच विक आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द ठेवणार आहे की या निवडणुकीमध्ये वैसे भाषांना शंभर टक्के पराभूत करा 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 तेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची लढा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र